नमस्कार मंडळींनो, माझं नाव आहे सचिन आणि तुमचं स्वागत आहे या नगरी लाईफ चॅनलमध्ये. तर आता काही दिवसावरच नवरात्र उत्सव चालू होणार आहे. तर त्यानिमित्ताने मी आज आलो आहे आपल्या अहिल्यानगरमधील बुऱ्हाणनगर या ठिकाणच्या तुळजाभवानी माता मंदिरामध्ये. तर या ठिकाणचं मंदिराबद्दल आणि यांचा नवरात्र उत्सवाबद्दल आपण अधिकची माहिती जाणून घेणार आहोत. तर आपल्याबरोबर असणार आहेत या मंदिराचे पुजारी. तर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रपरिवारावर. तर चला बघूयात आपण या तुळजाभवानी माता मंदिराबद्दल पूर्ण माहिती.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अभिषेक विजय भगत, श्री जगदंबा तुळजाभवानी देवी मंदिर बुऱ्हाणनगर येथील वंश परंपरा पुजारी आणि प्रमुख. सदरची आमची ही मंदिर 1913 साली बांधून ही जवळ 6वी पिढी आम्ही आई जगदंबेची इथे सेवा करतो आणि पालखी परंपरेची आमची ही 30वी पिढी म्हणून आम्ही या ठिकाणी पलंग पालखीची सेवा या ठिकाणी करत असतो. म्हणजे आपण जर पाठीमागे पाहिलं, सिंह आहे, सिंहाच्या पुढे घाणा आहे. हा घाणा आई तुळजाभवानी लहान मूर्ती म्हणजे अंबिकेच्या रूपेने या ठिकाणी वास्तव्य केलेले 12 वर्ष आणि त्याच कुटुंबातील आम्ही सदस्य म्हणून पालखीची परंपरा ही आमची जवळजवळ संत जानकोजी आमचे पूर्वज होते, त्यांना देवीने वरदान दिलं, त्यांच्याकडं मुलीच्या रूपात राहिली आणि त्यांच्या त्या इतिहासातनं ही परंपरा जवळजवळ 1100-1200 वर्षापासून आज तक चालू आहे. आणि त्याच धर्तीवर एक भक्ती म्हणून आमच्या स्वतःच्या देवघराला म्हणजे घरवाड्यातील देवघराला स्वतःच्या जमिनी विक्री करून आमच्या <clears throat> पूर्वजांनी 1913 साली सर हे मंदिर बांधलेलं आहे.
तर आता आपले नवरात्र उत्सव चालू होणार आहे, तर त्यामध्ये विविध कोणते कार्यक्रम आपले आयोजित केले जातात?
नवरात्र उत्सव म्हणजे हा साधारणतः आई जगदंबेची आराधना भक्तीचा आहे. ती युद्धाला ज्यावेळेस गेली होती त्याच्या अनुषंगाने जे महिषासूरचा वध केला, तर त्याच अनुषंगाने हा जे वर्षभरात 4 नवरात्र होतात त्याच्यातलं हे महत्वाचा शारदीय नवरात्र उत्सव असतो आणि हा संपूर्ण भारतभर हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर सुरुवातीला <clears throat> घटस्थापना म्हणजे दिनांक 22/9 घटस्थापना होणार आहे आणि घटस्थापना ही सकाळी 7 वाजता देवीची महापूजा होऊन दुपारी 11 वाजता ध्वजारोहण आणि ध्वजाची मिरवणूक करून नंतर 12 वाजता घटस्थापना या ठिकाणी संपन्न होणार आहे. आपण जर पाहिलं तर तिसऱ्या माळेला पालखी या ठिकाणी जी तुळजापूरला जाते ती इथे पण असते. भाविक सगळे दुसऱ्या माळेला रात्री आल्यामुळे भाविक दुसऱ्या माळेला रात्री आणि पहाटे तिसऱ्या माळेला या ठिकाणी दर्शनाला येतात आणि नंतर अष्टमीला होम होत असतो आणि नंतर दसऱ्याला सुद्धा देवीची महापूजा होऊन देवीचे घटोत्पादन केलं जातं आणि त्यानंतर रोज दैनंदिन सकाळी 7 वाजता देवीची पूजा होत असते. त्यामध्ये विविध अलंकार पूजा, कुंकू वेगवेगळ्या पूजा आहे. देवी म्हणजे सिंहासन नावावर असलेली पूजा आहे, सिंहासनावर आहे, मोरावर देवी सवार आहे किंवा सिंहावर देवी आहे, हत्तीवर देवी आहे, गजपूजा, अशा वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही ठिकाणी पूजा या ठिकाणी मानल्या जातात. आणि रोज विविध कुंकुमार्चन असेल, देवीची आराधना असेल, देवीचं भजन कीर्तन असे विविध कार्यक्रम इथं रोज केले जातात. <clears throat> तर त्या दिवशी कसं की त्या दिवशी पण सकाळी 7 वाजता देवीची जो वेळ आम्ही जो निश्चित केला जेणेकरून भाविकांना ज्यांना ती पूजा बघायची असते सकाळची किंवा संध्याकाळची आरती, हे आम्ही वेळ निश्चित केलेले आहे, जेणेकरून भाविकांना त्यावेळेस ज्याला इच्छा असते तो तिथं त्यावेळेस येऊ शकतो. ती पूजा झाल्यानंतर देवीची आरती आणि हे होतं. आणि नंतर 10 वाजता देवीची परत आरती होऊन पालखीची आरती आणि पूजा होते आणि 12 वाजता देवी जी पालखी इथे बसली जाते ती उठून मग गावात मिरवणूक त्याची होती, प्रदक्षिणा मारली जाते आणि नंतर पालखी रात्री नागर मार्गे भिंगारला जाते. असा दिवसभराचा पालखीच्या आणि देवीच्या दर्शनासाठी तिसऱ्या माळेला भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी येतात. मग आराधी असतील, गोंधळी असतील, वेगवेगळे देवी भक्त असतील, सगळ्या स्तरातले लोक. आणि हे याचं वैशिष्ट्य म्हणजे की ही पालखी, हे देवस्थान जे असं आहे की याच्यात सर्व समाज हा एक रूप आहे. म्हणजे याच्यात ना कुठली जात धर्म बघितला जात नाही, कुठल्या प्रत्येक समाजाचा याच्यामध्ये सहभाग चांगल्या प्रकारे असतो आणि त्याच परंपरेतून आमच्या पूर्वजांनी ही प्रथा चालू केलेली आहे आणि ती आज तगायत चालू. तुळजापूरला जे जास्त होतं नवमीला रात्री आणि दसऱ्याला पहाटे हा जो सीमोल्लंघनाचा कार्यक्रम होतो, जी आमची इथली पालखी असते, आपण हे दरवर्षी आम्ही पाळणा त्याचा नवीन बनवला जातो. राहुरीला सध्या पहिले हिंगणगावला बनायचा, आता गेल्या अनेक वर्षापासून राहुरीला बनला जातो. हा पाळणा राहुरीला जिथून चालू होते त्या ठिकाणी यात्रा भरते. ती यात्रा करत करत राहुरी तालुका, नगर तालुका, पारनेर तालुका अशा मार्गे करत नंतर आष्टी भूमपरांडा मार्गे ती पालखी तुळजापूरला जाते. आणि जिथं संत जानकोजी जे आमचे पूर्वज आहेत त्यांचं समाधी स्थळ आहे, तिथं पालखीचा वटा म्हणून परिचित आहे, तिथं ती पालखी बसवली जाते. त्या ठिकाणी मग ते लोक आगळगाव गोरमाळा असेल किंवा आमचे आले पालखी बरोबर आले असेल भाविक भक्त त्या ठिकाणी एक मोठ्या प्रमाणात येतात. आणि त्या ठिकाणी देवीची जिल्हाधिकारी उस्मानाबाद यांच्या हस्ते आरती होऊन ते रात्री 12 वाजता त्याचं प्रस्थान होतं आणि रात्री 12 ते पहाटे जवळजवळ 4 वाजेपर्यंत ही भव्य मिरवणूक नवमीला रात्री तुळजापूरला होते. आणि त्यामुळे आराधी गोंधळी तिथं मोठा एक चांगल्या प्रकारे वाजंत्री त्या ठिकाणी असते, एक बघण्यासारखा सोहळा तो होतो. आणि नंतर देवी खाली तुळजा मंदिरात जाते आणि नंतर आमचे काही धार्मिक विधी, देवीचा अभिषेक असेल, आजबलीचे नैवेद्य असतील, हे सगळे विधी त्या ठिकाणी पार केले जातात. आणि त्यानंतर देवी आमच्या हस्ते देवी उचलून पालखी सिंह बसवली जाते आणि बसून देवीला प्रदक्षिणा मारली जाते. त्याला आपण मूळ मूर्ती म्हणजे अशी प्रतिकृती नाही की मूळ मूर्ती तिथे बसवली जाते आणि प्रदक्षिणा मारते, त्याला सीमोल्लंघन झालं असं म्हणून. नंतर आमच्याच पलंगावर 5 दिवस देवी निद्रावस्थेत जाते आणि त्यानंतर जिल्हाधिकारी हस्ते आमचा मान सन्मान तिथं केला जातो. ही परंपरा अखंडपणे आज तागायत हजारो वर्षापासून चालू आहे.
भाविकांसाठी तुम्ही काय सांगाल?
भाविकांना एवढंच सांगा की आपण जे आई तुळजाभवानीची जी जगतजननी आहे, सगळ्या राष्ट्राची, पूर्ण जगाची निर्माती आहे, हा तिच्या सकट कुठले संकट आपण असले तर ते दूर करण्याची शक्ती तिच्यात आहे, ती शक्तीची देवता आहे. तर अशा जगदंबेची आराधना करण्यासाठी आपण निश्चितच 22 तारखेपासून आपल्या धर्माचं आचरण करावं, चांगलं त्याच्यामध्ये विचार ठेवावे, जेणेकरून आई जगदंबेच्या दर्शनाला यावे, जेणेकरून तुमचे विचार आणखी प्रफुल्लित होईल, अशी तेजस्वी होतील आणि एक चांगल्या प्रकारे प्रसन्न वातावरण तुम्हाला मिळून एक उपवास धरावे, जेणेकरून आपले शारीरिक त्याच्या एक शारीरिक सुद्धा रचनेमध्ये आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो आणि आई जगदंबेची आराधना करून मन प्रसन्न राहावं आणि निर्धार कुठलाही प्रकारचा ताणतणाव या ठिकाणी राहणार नाही. ताणतणाव मुक्त करण्याची शक्ती देवता येत. आपण सगळ्यांनी इथं दर्शनाला यावं. दर्शन येताना बी सुद्धा लोकांना गर्दी असते, भाविक येतात, पावसाचं वातावरण आहे, तर आपण सगळ्या गोष्टीची काळजी घ्यावी. विशेष करून आपण सोनं नाणं दागदागिने जे घालतो ते आपण सांभाळावे, ते न घालून आलेलंच कधी पण यात्रेला गर्दीच्या ठिकाणी हे चांगलं आहे. आणि आपण साधारणपणे दिवसाच्या वेळेत जर आले तर जेणेकरून सगळं लाईट आणि सुविधा या ठिकाणी परिपूर्ण मिळतात. रोडला बी कुठलाही अपघात होण्याची शक्यता सुद्धा नसते. तर परत देवीचं मंदिर जर आपण पाहिलं तर सकाळी आपण 5 वाजल्यापासून लोकांना हे चालू असतं, तर रात्री 1 वाजेपर्यंत मंदिर हे दर्शनासाठी खुलं असतं. नंतर आपल्याला 4-5 तास सगळं आवरावरी स्वच्छता याच्यासाठी लागतो, त्यामध्ये मंदिर त्यावेळेस बंद ठेवावं लागतं. तर सगळ्यांना माझी विनंती की आपण सकाळी 5 पासून तर रात्री 12-1 पर्यंत आपण दर्शनाला येऊ शकता. सकाळच्या आरतीला सुद्धा आपण 8 वाजता सहभाग घेऊ शकता किंवा रात्रीच्या 9:30-10च्या आरतीला सुद्धा आपण सहभाग घेऊ शकता. आणि प्रत्येक भाविकांना ही विनंती की मंदिर आपलं आहे, देव आपला आहे, तर आपण सुद्धा याचं पावित्र्य राखण्यासाठी सहकार्य करावे. हे सगळं उत्सव आनंदात करण्यासाठी सगळं भाविकांनी सहकार्य करावे. आपल्या काही सूचना असतील तर निश्चित आम्हाला कळवावे. आणि मी सगळ्या भाविकांना या येणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या या आई जगदंबेच्या उपासनेच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपण ह्या जगदंबेच्या आराधनेमध्ये मोठ्या मनाने सहभागी व्हावे अशी सगळ्यांना विनंती करतो.
धन्यवाद सर, तुम्ही छान अशी माहिती सांगितली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
मंडळींनो, हे होते पुजारी, तर त्यांनी आपल्याला छान अशी माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला ही माहिती आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, एक लाईक जरूर करा आणि हा व्हिडिओ शेअर कराल आपल्या मित्रपरिवाराबरोबर. आणि हो, आणि अजूनही तुम्ही हा चॅनल जर सबस्क्राईब जर नसेल केला तर पटकन सबस्क्राईब करा. आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत या चॅनलच्या माध्यमातून. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.